नमस्कार, भारती किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे वालाच्या शेंगा आणि वांग्याची मिक्स भाजी. वालाच्या शेंगा तोडलेल्या आहेत आणि त्याचबरोबर वांग्याच्या फोडीसुद्धा केलेल्या आहेत. वालाच्या शेंगा आणि वांग्याच्या फोडी पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहे. पातेल्यामध्ये 2 चम्मच तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर जिरे आणि मोहरी घातलेली आहे. जिरे मोहरी तेलामध्ये छान चटकू द्यायची आहे. 3 ते 4 लसूण पाकळ्या बारीक कापून घातलेल्या आहेत. लसूण पाकळ्या तेलामध्ये परतल्यानंतर मीडियम आकाराचा कांदा बारीक कापून घातलेला आहे. कांदा तेलामध्ये परतून घेत आहे. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. फोडणीमध्ये कोथिंबीर घातल्यामुळे भाजीला छान अशी चव येते. 2 हिरवी मिरची बारीक कापून घातलेली आहे. 1 मीडियम आकाराचा टमाटर बारीक कापून घातलेला आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. सर्व जिन्नस तेलामध्ये परतून घेत आहे. टमाटर सॉफ्ट होईपर्यंत शिजवायचं आहे. टमाटर सॉफ्ट झाल्यानंतर आता आपल्याला काही पावडर मसाले घालायचे आहेत. तर 1 चम्मच गोडा मसाला घातलेला आहे, 0.75 चम्मच हळद घातलेली आहे आणि 2 चम्मच तिखट घातलेला आहे. मसाले तेलामध्ये परतून घेत आहे. झाकण ठेवून काही सेकंद शिजवून घेत आहे. झाकण काढलेलं आहे आणि मसालेसुद्धा छान शिजलेले आहेत. आता आपल्याला वालाच्या शेंगा आणि वांग्याच्या फोडी घालायच्या आहेत. मसाल्यांमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर झाकण ठेवून 2 मिनिटे मीडियम गॅसवरती शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. झाकण काढलेलं आहे. पुन्हा एकदा आपल्याला मिक्स करायचं आहे. अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. झाकण ठेवून भाज्या शिजेपर्यंत मीडियम गॅसवरती शिजवायचं आहे. तर इथे पातेल्यावरचं झाकण काढलेलं आहे आणि वालाच्या शेंगा आणि वांग्याच्या फोडीसुद्धा छान शिजलेल्या आहेत. बारीक कापलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि मिक्स केलेला आहे. तर इथे वालाच्या शेंगाची आणि वांग्याची मिक्स भाजी तयार झालेली आहे.